नमस्कार मंडळी, मी अनिता स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं श्रीचा वाढदिवस होता त्या दिवशी, तर मी त्याला म्हटलं वाघा तुझा वाढदिवस आहे तर आपण डॉगीला खायला टाकू. तसं मी रोज टाकते, पण त्याला तो आज लवकर उठला होता आणि त्यामुळं मग त्याच्या हाताने खायला टाकलं त्या कुत्र्याला. आणि तसंही त्याची तब्येत बरी नव्हती, त्यामुळं त्याला काही झोपच येत नव्हती. तर मी रोज टाकत असते कुत्र्याला सकाळी आणि पाणी पण ठेवत असते. आणि गल्लीमध्ये भरपूर कुत्रे आहेत, पण सगळे कुत्रे दुसरीकडे खातात पितात, फक्त एकच ही कुत्री आहे ती फक्त आमच्या इथंच पाणी पिते, दुसरीकडे पाणीच पित नाही. कोणाच्या इथं खाते पण पाणी दुसरीकडे पित नाही. काय कारण आहे काय माहिती नाही. तर मी पाणी रोज टाकते आणि मग बिस्किट काही असेल तर ते सुद्धा टाकते.
बिस्किट खाते तिला म्हणून पाणी आणतो. हां थांबते तस. झालं का? चला आता दादा खाली बच्चू बदाम खातो तू. एवढा लवकर कशाला उठला वागा तू?
झोप येत नाही का बरं झोप येत नाही?
त्यानंतर त्याला जेवायला पण दिलं, कारण की औषध दिल्यानंतर भूक लागते लेकरांना, तर लवकरच जेवायला बी दिलं त्याला मी. असंही डब्बा देण्यासाठी लवकर स्वयंपाक झाला होता, तर म्हटलं जेवण करून घे. आणि 12 वाजले असतील त्यावेळेस मी त्याला म्हणजे आंघोळ घातली होती. आणि बर्थडेच्या दिवशी मी त्याला असं उटणं लावून आंघोळ घालते, कारण की थोडासा स्पेशल आणि काहीतरी स्पेशल दिवस आहे असं वाटलं पाहिजे बर्थडे बॉयला. आणि आपण म्हणजे मी तर काही दुसरं काही करू शकत नाही, पण घरच्या घरी हे करू शकते, तर ते करते मी त्याच्यासाठी. आणि मला असं छोट्या छोट्या गोष्टी करावं असं वाटतात, मला खूप छान वाटतं असं काही केल्यानंतर. आणि मग काय वर्षातून फक्त आपण ते पोळीलाच उटणं लावतो मुलांना, तर मला असं वाटतं की त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी पण लावायला पाहिजे.
पडला?
आणि मी लावते त्याला दरवर्षी उटणं आणि स्पेशल फील करण्यासाठी असं काहीतरी करते. त्यानंतर आम्हाला जायचं होतं आईकडे, तर आईकडे गेल्यानंतर सिंपल असा वाढदिवस साजरा केला त्याचा, कारण की एवढा उशीर झाला होता. त्याचे पप्पा आल्यानंतर आम्ही गेलो होतो संध्याकाळी. आणि नंतर इथं छोटासा केक आणला, त्याचा ऑप्शन करून घेतलं आणि असा बर्थडे साजरा केला. आणि तो अगोदरच म्हणत होता मला मोठा केक आणायचा आहे, मोठा बर्थडे करायचा आहे, पण तो आजारी असल्यामुळं काहीच करावं असं वाटत नव्हतं, त्यामुळं काही केलं नाही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mauli, happy birthday to you.
हा, दादाला त्याला लई केक का आवडतं बरं का? आतापर्यंत कटच नव्हता केला स्वतः त्याने केक.
ते नाही, ते दुसऱ्याला खाऊ लागून सर. एवढा एवढा एकच घास काय, मग दुसऱ्याला खाऊ घालतो रे. हे एकच घास.
तुमचं आणलंच नाही इथं दोघा तिघाचे.
ऐशा. थांबा आता, आजी आजी.
बोला की.
सॉरी.
घरी.
आई दे गायला खाय.
आता ते सगळ्याला.
केक खाण्यासाठी झालाय बाबा ते इथं.
आणि खाऊ घाल, खाऊ घाल सुनी त्याला बी.
घाल त्याला.
खाऊ जाऊ ओम दादाला खाऊ घाल.
छान का.
ओमड्या, तुम्ही इथं ओमड्याच्या तिघाचे काढ नका अशीच.
ए रान उभा ओम दादा.
चमचा वाटी आण दोन तीन.
त्यांना नको खाऊ घालू.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी टाळ वाजवत पावल्या खेळत होता आणि आणि आमचे दादासाहेब गवळण म्हणत होते.
तुला खायला देते लोण्याचा गोळा, तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. एक जणाची चांदीचा भोळा तुला खेळायला देते, चांदीचा भोळा तुला खेळायला देते, खेळायला देते पाणी घेऊन येते, खेळायला देते पाणी घेऊन येते. एक जणाची तुला झोका मी देते, एक जणाची तुला झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
नंतर आम्हाला जायचं होतं म्हणून पप्पा आणि आई कारले काढत होते आमच्यासाठी.
अंगूर अंगूर नाही कारले ते.
बाबाची तर अंगूरचा बाग आहे का? आणि इथं माझ्या बहिणीचा मुलगा म्हणत होता, बाबा अंगूर काढतात का? तर इतकं हसायला येत होतं. छोटाच आहे, 4 वर्षाचा. आणि इथं आमच्या आवडीचा पदार्थ बनवायला सुरू होतं, भट्ट्या. तर आम्हाला खूप आवडतात. आणि गरम गरम असं मस्त जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बाय.